दहीहंडी स्पर्धा म्हटलं की जीवनात येणाऱ्या अडचणींचा थर आठवतो आणि याच थरांवर उभे राहून विजयाचा आनंद साजरा करता येतो. म्हणून गोविंदाच्या या स्पर्धेतून शिकवण घेत जीवनातील अडचणींना मात कसे करता येईल हे शिकण्याची गरज असल्याचे विचार आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी व्यक्त केले. ते दिनांक 16 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान संताजी युवा मंडळ आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दहीहंडी कार्यक्रमास उद्घाटक म्हणून संबोधित करीत होते. या स्पर्धेत आदिशक्ती शीतलामाता ग्रुपद्वारे दहीहंडी फोडून 31,000 रुपयांचे प्रथम पुरस्कार पटकावण्यात आले. भंडारा शहरातील जलाराम चौकातील मैदानात आयोजित दहीहंडी स्पर्धेला उद्घाटक म्हणून संबोधित करताना आमदार नरेंद्र भोंडेकर पुढे म्हणाले की, पूर्व विदर्भात दहीहंडी स्पर्धेचे महत्त्व दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहे आणि त्या प्रथेला पुढे वाढविण्यासाठी कुणीही सहकार्य करण्यास सुद्धा पुढे येत नाही. अशात भंडाराच्या संताजी युवा मंडळद्वारे अथक परिश्रम करून गेल्या 24 वर्षांपासून या दहीहंडीचे महत्त्व टिकवून ठेवले गेले आहे. याच उत्सवाचा पुढील वर्ष हा 25वा म्हणजे रजत महोत्सव राहील आणि हा रजत महोत्सव अधिक जोमाने साजरा करण्यात येणार असल्याचे आश्वासन आमदार भोंडेकर यांनी यावेळी दिले आणि नारळ फोडून स्पर्धेचे उद्घाटन केले. यावेळी मंचावर शिवसेनेचे भंडारा गोंदिया लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर, जिल्हाप्रमुख अनिल गायधने, उपजिल्हाप्रमुख सुरेश धुर्वे, शहरप्रमुख मनोज साकुरे, धनराज साठवणे, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष सविता तुरकर, संताजी युवा मंडळाचे अध्यक्ष सतीश तुरकर, उपाध्यक्ष माणिक अहिरकर, सचिव नितीन गायधने उपस्थित होते. आयोजन दरम्यान आमदार भोंडेकर यांच्या हस्ते आट्यापाट्या या खेळात दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत भारतीय आट्यापाट्या मुलींच्या संघाची कर्णधाराचे दायित्व निभावत सुवर्णपदक मिळवून देणारी कुमारी प्राची केशव चटप हिचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरिता मंडळाचे सहसचिव रोशन काटेखाये, महेश शहारे, बंटी क्षीरसागर, जीवन कावडे, राहुल वाघमारे आणि समस्त मंडळाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.